टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
दीपक भोसले बोलतोय का?
हां, बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे तर जयागिरी.
हां.
काय विषय त्यांचं?
कोणतं?
जयागिरी, जयागिरी.
जयाताई गिरी ना?
हो हो, त्यांची कंप्लेंट आली आपल्याकडे. काय विषय म्हणलो त्यांचे?
ते त्यांच्याकडून टक्केवारीने पैसे घेतले साहेब आपण.
म्हणताय?
पैसे घेतलेले आपण त्यांच्याकडून.
पैसे घेतले त्यांच्याकडून का?
हां हां हो.
किती?
1,80,000 रुपये.
अच्छा, त्यांनी म्हणतात 2 लाख रुपये दिले भैया, आणि पहिले घेताना गोड गोड बोलले आणि आता द्यायच्या टायमाला आज देतो, उद्या देतो, परवा देतो.
काय झालंय आता, माझी मंडळी आहे दवाखान्यात, पैसे कमी झाल्यात. त्यांना सांगितले माझ्या शाळेचं पेमेंट आलं नाही, त्यांना रोज महिन्याला याच दिले कंटिन्यू 2 वर्ष जर पैसे साहेब माझ्याकडे त्यांची.
बर, पैसे घेऊन किती दिवस झालं?
हा,
पैसे घेऊन किती दिवस झाले म्हणलो तुम्ही?
1.5 वर्ष होत आलं आता पैसे घेऊन.
प्रॉपर कुठले तुम्ही?
हा, प्रॉपर मी लातूरचा, इथेच राहतो मी.
लातूरचे का?
हो.
बरं, काय करता पुण्यामध्ये?
15 वर्ष झाली संबंध आहे त्यांची आमची जयाताईची माझी.
पुण्यामध्ये काय करताय म्हणलं?
मला गाडी चालवतो साहेब.
कुठली?
शाळाची गाडी आपल्या.
अच्छा, बरं. मग विषय काय आता नेमकं काय कशामध्ये अडकले?
नाही, त्यांना म्हणले मी जरा थांबा, मला पेमेंट आलं नाही म्हणलं, आलं की तुम्हाला तसंच चेक तुम्हाला देतो म्हणलं आणून त्यांना. वरती या हां, अजून 2-3 दिवस लागेल अजून साहेब त्यांना.
2-3 दिवस लागेल का? म्हणजे पूर्ण टोटली मुद्दल द्यायला का?
नाही नाही, याच द्यायचं त्यांना वरती आपल्याला.
म्हणजे किती महिन्याचं व्याज द्यायचंय?
एक 3 महिन्याचं राहिलेलं आहे आपल्याकडे.
3 महिन्याचं व्याज देणार आहे का?
हो.
आता व्याज देणार आहेत का पूर्ण पैसे देणार आहेत?
व्याज देणार आहे, व्याज देणार.
नाही, त्यांना म्हणतात आमचे भंडार चालू आहे साहेब, माझे पूर्ण मुद्दल दिले तर बरं.
नाही, ते त्याला माहिती आहे माझी कंडिशन काय चालली सध्या.
बरं.
जरा बाजी झाला मंडळी जर माझं जरा त्याच्यात जरा मंडळी जरा दवाखान्यात ॲडमिट होती.
बर.
हां.
अच्छा, मग आता घेताना तुम्ही आता काय विषय घेतलाय तुम्ही आता देताना म्हणजे असं चुकीचं आहे.
काय नाही, आज बार ते आमचे जुने संबंध आहेत साहेब, त्यांची मेसनी तेव्हापासून संबंध आहेत.
काय काय?
माझे जुने संबंध जे आहेत त्याचे हो आमचे.
बर, काय संबंध आहे?
हां, उठणं बसणं जवळचे आहेत ना.
अच्छा, काय
हां,
म्हणजे काय कळालं नाही मला.
अहो, उठणं बसणं जवळच आहे आपलं त्यांचं हो.
म्हणजे काय तुमचे पाहुणे आहेत का त्यांनी?
नाही नाही, पाहुणे नाही, म्हणजे आपली ओळखीची नाही, जवळजवळ 12-13 वर्षाची ओळख आहे आमची.
बर बर. हां.
जर मला जर पैसे द्यायचे असते तर मी त्यांना पैसे दिले नसतं ना मी. मला कशाला द्यायचं, 1.5 वर्ष झाली याच देतोय त्यांना मी.
बरं, पण पाहुणे आहेत का कोण आहेत तुमचे ते?
जवळच आपले रिलेटर घरातले सारखे आपले दाजी म्हणते आपली मी आपण बहिणीचं नाक धरलेलं.
बर बर. मग आता तुम्ही जवळच आहे म्हणतात तर मग जवळच्या व्यक्तींना तुम्ही असं फसवणूक करायचं
नाही नाही, कुठं फसवायचे हो, जर माझी तारांबळ आहे त्यांना माहिती आहे की शाळा एक मे महिन्यात शाळा
जशी तुमची अडचण चालू आहे तसं त्यांची पण अडचण चालू आहे. हां,
तुम्ही कोण बोलता म्हणलं सर?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tiger group.
Sachin Bhaiya Pawar,
Tiger group Maharashtra राज्य आणि इतर पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण ऑल इंडियावर.
tiger group. तानाजी जाधव ना? हां, तानाजी जाधव साहेब. हां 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 हां, बरं बरं, बोलतो मी जयाताईला फोनवर बोलतो मी त्यांना सांगतो मी.
काय म्हणताय?
एकच वायदा करून त्यांना एकच सांगतो चालेल.
आता 4-5 दिवस झाले त्यांचा फोन येतोय मला. मला टाइम नव्हता म्हणून आता मला जस्ट टाइम भेटला आणि तुम्हाला फोन केला तुम्ही.
होय, बरं.
हां, काय विषय म्हणजे पहिले घेताना आपण गोडीत घेतो, नंतर ना असं बारा भानगडी होत असतात.
हां, नाही अहो मला सांगा, ऐका ना
देताना आपण देतो टाइमवर पैसे देतो आपण, नंतर ना असं बारा भानगडी होतात.
ऐका ना, त्याच्यानंतर आपण 3 लाख रुपये घेतले होते, त्यांचे पैसे देऊन टाकले मी.
बर.
हां, आता एकाला एकाला मिटवत मिटवत जावं लागणार ना, एकदम सगळे मला तूप खायला लगेच रूप होत नाही ना साहेबा.
हो,
हां,
तुम्ही बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आता तुम्ही पहिले घेतलो आणि त्यांना 2-3 महिने तुम्ही व्याज पण दिले म्हणतात, बरोबर?
आता नाही, 10-10 हजार रुपये करून दिले त्यांना. मग जरा बंडाळ होती माझी, त्यांनाही माहिती आहे ना माझी बंडाळ आहे म्हणून.
हं, हं.
हां, आता एक सध्या त्यांना म्हणले हो थांबा जरा, शाळा आता चालू झाली, अजून बिलं नाही निघाली, बिलं निघाली त्याच्यात तुम्हाला आणून देतो मला मी.
बर. हां हां
आणि काय झालं, एक शाळावाले ते सर नाहीत नाही इथं सध्या.
हां.
हां, जरा बाहेर यायचं, त्यांची आई वारल्यामुळे त्यांची सहीशिवाय मला चेक निघत नाही ना.
मग ज्या ठिकाणी तुम्ही कामावर आहे ते कुठल्या शाळेवरती तुम्ही?
येते BBSला आहे, BGSला आहे, गाडी आहे ना.
गाडी स्वतःची तुमची का?
हां, माझी स्वतःची, त्यांच्याकडून पैसे घेऊन गाडी घेतलेली आहे.
कुठली? अच्छा, कुठली गाडी?
आपलं ओमनी.
त्यांच्या त्यांच्या पैशावर गाडी घेतल्या म्हणलं चालूच असेल ना तुमचं काम?
हा, कामं चालू आहे पण बिलं अडकलेत ना साहेब. हो, बिलं आले असते तर लगेच दिले असते ना त्यांना. 20 तारखेला त्यांना काय हा
कुठे कुठे अडकलं बिल?
शाळेवर आले गेली, 20 तारखेला देतो म्हणले सगळे.
हां,
कमी हां, एक कमीत कमीत बघा 1,20,000 रुपये येणं आहे आपलं.
1,20,000 रुपये.
हां, मग त्यांना 3 महिन्याची याच दिली, त्यांचं 60,000 रुपये व्याज जाते त्यांचं.
कुठल्या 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 हायस्कूलमध्ये येणार तुमचे पैसे?
हां,
कुठल्या हायस्कूलकडून पैसे येणार आहे म्हणलो?
हे तिकडे त्याला BGSचे पोरांचे आहेत.
माझं बोलणं तुम्हाला समजलं का? कुठल्या शाळावाल्याकडून तुमचे पैसे येणार आहेत, म्हणजे हायस्कूलवाल्याकडून?
BGS BGS.
DBS का DJ?
हां, तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड करू का?
DBS का?
हां, BBS आणि BGS.
DBS. अच्छा, BBS आणि
BGS.
अच्छा, मग यांचं म्हणणं काय आहे?
कुणाचं?
म्हणजे पैसे का बरं देत नाही तुमचे पेमेंट?
ते काय झालं अजून त्याने आपण बोललो ते
आता तुम्ही जे प्रत्येक मुलं, आता तुम्ही प्रत्येक मुलांचे एक महिन्यावरती वर्षावरती असं ठरवलेलं असतं ना, बरोबर?
नाही नाही, ते काय झाले आता वरचीवर त्यांच्या आपण
आता तुम्ही शाळा नाही, तुम्ही शाळेमार्फत आहे का तुम्ही फक्त मुलामार्फत आहे तुम्ही?
नाही नाही, आपण ती शाळा शाळा आपण शाळाकडून चालू झाले ना, गेल्या वर्षी आपल्याकडे होतं म्हणून एवढे ताळामळ झाली नाही, त्यांना कंटिन्यू महिन्याला याच याच गेलेले.
हां
हां, आता या 2 महिने त्यांच्याकडे पैसे गेलेत ना आपले.
हां
हां, त्याच्यामुळे अडकले, नाही तर कंटिन्यू पैसे होते त्यांच्याकडे.
हां हां.
हां,
अच्छा.
मुलातून आपण पैसे गोळा करत होतो पहिलं.
हां हां.
कसं असतं माहिती आहे का, काही लोक आपल्याला जर अडचणीमध्ये जर तुम्हाला मदत केली असेल ना तर आपण पण देऊन टाकायचं टायमावरती त्यांचे.
हां हां. नाही नाही हो का साहेब, मला रुपया त्यांचा बुडवायचा नाही. आपण दोन्ही पोरा शपथ सांगतो, त्यांना माहिती आहे त्या जयाताईला पैसे कुठे जाणार. रिम्या रात्री 12 वाजले तर.
माझे ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझे नातेवाईक आहेत त्यांनी जयागिरी, मी त्यासाठी विचारलो तुमचं बसणं उठणं कसं काय, त्यासाठी विचारलो तुम्हाला मी.
हां हां. नाही नाही, चांगलं आहे आमचं उठणं बसणं चांगलं आहे, आमची काही हे नाही काय.
मग त्यासाठी विचारलो तुम्हाला, त्यांचे पेमेंट देऊन टाका.
<laughs> हां हां हां
माझे नातेवाईक म्हणल्यावर मी कुठं खड्ड्यामधून पैसे काढून घेईल त्यांचे, काय तसं काय नाही, पण माझं एक पहिले प्रेमानं सांगणं असतो.
हां.
हां, काय ते तुम्ही तुम्हाला काय अडचणीमध्ये तुम्हाला मदत केली असेल ना तर पहिले आपण त्या ठिकाणी मदत केलं त्या ठिकाणी कधी गद्दार करायचं नसतो.
हो. अहो त्या जयाताईसारखे मला माणसं अजून कोणी भेटले नाही. बाकी बेंगार भेटले पण जयाताई माझ्यासाठी लई बहिणीसारखी वरची आहे माझ्या.
दादा मी काय म्हणतोय, आपल्याला जर कोणी अडचणीच्या काळामध्ये मदत केली असेल ना तर आपण पण त्यांचे पैसे लवकरात लवकर देऊन टाकावं.
हां.
तुम्हाला बसायला खाण्याला जागा नव्हती, तुम्हाला गाडी घ्यायला पैसे दिले त्यांनी, बरोबर?
हो देतो देतो. तुम्हाला तुम्हाला नंबर सेव्ह करून ठेवतो, तुम्हाला मी दिले म्हणून तुम्हाला मी फोन करतो बस.
काय म्हणता?
नंबर सेव्ह करून ठेवतो तुमचा मी आणि दिले म्हणून तुम्हाला फोन करतो.
हो, नंबर सेव्ह करून ठेवा. तुम्हाला कुठे बारीक पासून मोठ्या अडचणीपर्यंत तुम्हाला पोलीस स्टेशन सांगा, हॉस्पिटलचं बिल कमा करायचं सांगा, कुठे महाराष्ट्रामध्ये ऑल इंडियावरात एक फोनवर तुमचं सगळं काम करून मदत करेन ना.
बरं बरं बरं.
पण ते काय ते आपलं ते विषय पहिले ते पैशाचा विषय क्लिअर करून टाका लवकरात लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
तुम्हाला ज्या अडचणीमध्ये मदत केलीत त्याच्यावरती तुम्ही एक भाकरी बनवून एक भाकरी कमवून खावायला तुम्ही, बरोबर?
तुमचं हो हो
त्याच्यावरती एक भाकरी भेटायला तुम्हाला त्या गाडीवरती.
हो हो हो.
मग आता बंद आहे का फक्त चालू आहे तुमचं?
आता आज सुट्टी झाली ना आता.
अच्छा, मग चालूच आहे म्हणल्यावर पैसे का बरं अडवला तुम्ही?
हां. ते काय झालं, पहिले येत होतो आपल्याकडे होतं पोरांकडून पैसे घ्यायचं.
बर.
हां, मग आता ते काय केलं शाळावाल्यांनी डायरेक्ट कॅरेस लोकांकडून घ्यायला चालू केले ना.
कोणाकडून?
कॅरेस लोकांकडून शाळावाले.
अच्छा, हायस्कूलवाल्याकडूनच घ्यायचं.
हां हां, त्याच्यामुळे ही अडचण आली, नाहीतर एवढं कशाला अडचण आली. मी कंटिन्यू त्यांना महिन्याला विचारा, महिन्याच्या महिन्याला रेग्युलर ते केलं क्लिअर होतं माझं पहिल्याला.
बर बर
द्यायचाही नाही बाबा 15 ते 5 नंतर देतो असं करायचं मी.
बर
हां, असं करत होतो. त्यांना विचारा की तुम्ही खोटं असेल, तुम्ही खोटं असेल बोलत असेल तर तुम्ही बघा समोर बोला त्यांना.
बर बर. एका गाडीमध्ये तुमचे एक किती मुलं बसतात?
एक 18 बसती आहेत, एकात 25 बसती आहेत.
दोन गाड्या आहेत का?
हां, दोन गाड्या आहेत आपल्या.
बर. तुम्हाला कुठं काय लागल्यास मदत सांगा, तुम्हाला मदत करू.
हो ठीक, हो चालेल चालेल.
काय ते विषय लवकरात लवकर क्लिअर करा.
नंबर सेव्ह करून ठेवतो ना, अडचण नाही नाही अडचण.
आणि एका मुलाला पैसे किती घेता तुम्ही?
हां,
एका मुलाला पैसे किती घेता तो?
एका मुलाला 1,500 2,000, लांब असेल तसं जवळ असेल तर 1000 रुपये. आपण समजा आता केस पाट्यावरून घ्यायचं त्या घरापाशी 1000 रुपये
महिन्याला का?
महिन्याला.
महिन्याला 1000 1,500.
हां, 1,500 2,000 1,800 1,700.
बर.
हो.
पण नेमका त्या दुसऱ्या कामामध्ये अडकला आहे का दुसऱ्या कुठल्या व्यसन मध्ये अडकला तुम्ही? काय विषय काय नेमका?
नाही तसलं मला नाही, मला येशील तसलं काय नाही. दोन पोरं आहेत मला सोन्यासारखी, <laughs> बायको आहे, फॅमिली आहे माझी, तर उठणं बसणं चांगलं आहे माणसाचं आपलं बी.
बर बर.
<laughs>
आता एक ऐकून घेत होता.
हां.
लाख मोलाचा शब्द बोलतो तुम्हाला.
बोला की, बोला की.
आपल्याला खायला नव्हतं, बसायला नव्हतं, त्या तुम्हाला मदत केली ज्याने, बरोबर?
हां हो.
हां, तुम्ही त्या पैशावरती तुम्ही गाड्या बिड्या घेतलो, बरोबर?
हां.
त्या गाड्यावरती तुम्ही एक तुम्हाला एक भाकरी भेटायला, बरोबर?
हो.
मग त्यांचे पैसे तुम्ही लवकरात लवकर देऊन टाका.
हो ठीक आहे, चालेल. तुम्हाला फोन करतो ना देताना तुम्हाला मी.
आता तुम्ही किती दिवसात देणार त्यांना पैसे तुम्ही?
20 तारखेपर्यंत भेटेल ते मला पैसे, 22 तारखेला त्यांना देऊन टाकतो मी.
22 तारखेला पैसे देता हो का?
हां, आता काय 12-13 तारीख आहे आज.
12-13 तारीख, बरं. आणि मुद्दल कधी देता?
मुद्दल त्यांना माहिती आहे, त्याला मी म्हणलं मुद्दल नाही आहे म्हणलं, याजच देणार आहे म्हणलं या महिन्यात, म्हणलं सांगितलं त्यांना क्लिअर करतो म्हणलं वरचं.
मग मुद्दल कधी देणार म्हणतात तेच?
त्यांना माहिती. हां,
मुद्दल कधी देणार म्हणलं मुद्दल?
मुद्दल अजून एक महिना 1.5 महिना तर लागेल साहेब बघा.
ते मुद्दल पण देऊन टाका, ते पैसे माझे आहेत.
जरा लिंक लागली पाहिजे. हां हां, देतो देतो देताना तुम्हाला फोन करतो ना मी ते. हो
ते माझे पैसे आहेत म्हणलं, मुद्दल पैसे माझे आहेत ते, त्यासाठी तुम्हाला सांगतोय मी.
हो हो.
हां हां, ते मुद्दल पैसे माझे आहेत ते पण तुम्ही आता म्हणता ना एक महिना देता म्हणून ना, ते पण देऊन टाका.
या महिना 1.5 महिन्यात देऊन टाकतो.
आणि तुमचे 20 तारखेला काय होणार म्हणता ना, 20 तारीख काम होणार का?
हां, 20-22 तारखेपर्यंत त्यांना देऊन टाकतो मी पैसे, त्यांना माहिती आहे मी देतो म्हणलं देतो.
बर.
हो.
पूर्ण नाव का तुमचं?
दीपक रेवण भोसले.
अच्छा, कुठं राहतो पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये वाघोलीत.
वाघोलीमध्येच का?
हां, ते त्याच्या घराच्या शेजारीच आहे मी, काय लय लांब बी नाही दोघं आम्ही, पाऊल एक इथं पलीकडे डांग टाकायच्या पलीकडे.
चालेल चालेल, ठीक आहे. करा लवकरात लवकर देऊन टाका लवकर.
हां हो हो हो.
हां.